नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
नृसिंहवाडीत भरधाव फोर व्हीलरने 3ते4 दुचाकीस्वारांना उडवले, तिघे गंभीर जखमी. नरसिंहवाडी येथे आज दुपारी भरधाव फोर व्हीलरने 3ते4 दुचाकीस्वारांना जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात तारदाळ येथील पंढरीनाथ दसरे, त्यांची पत्नी व मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. तसेच इचलकरंजीत एका व्यक्तीचाही या अपघातात समावेश असल्याचे समजते. जखमींना तातडीने 108 रुग्णवाहिकेतून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. इतर काही जखमींना वेगवेगळ्या वाहनातून रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.